नमस्कार मित्रांनो, बघा आपण मराठी भाषेमध्ये आतापर्यंत जवळपास आपण मराठीमध्ये जर बघितलं तर इंडिकेटर्स हे कोणी शिकवलेले नाहीत म्हणजे. तर चला आपण आज एक असं इंडिकेटर शिकणार आहोत की ज्याला म्हटलं जातं की बाबा Aroon Indicators. हे इंडिकेटर्स काय असतं तर बघा, आता याच्यामध्ये हे जे इंडिकेटर्स आहे याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक आपण बघू शकतो की जी भगवी लाईन आहे आणि एक निळी लाईन आहे म्हणजे, आणि या ठिकाणी बघा भगवी लाईन जी आहे म्हणजे तुम्ही पाहू शकता की बघा स्क्रीनकडे, म्हणजे ही जी भगवी लाईन आहे म्हणजे तर बघा आता मी डार्क करून दाखवतो तुम्हाला बघा. तर ही भगवी लाईन काय करते तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मार्केट वरी चाललं आहे का खाली चाललं आहे म्हणजे त्याचे संकेत दर्शवते. तर बघा आपण आता बघितलं या ठिकाणी हा भाग जो आहे या ठिकाणी खाली आलेली आहे लाईन, हे बघा लाईन याच्यामध्ये इथं खाली आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी लाईन आहे ती तुम्हाला काय करते मार्केटची दिशा दाखवण्याचं काम करते. म्हणजे म्हणजे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मार्केटची दिशा म्हणजे मार्केट जर वर गेलं तर ही लाईन काय करणार तर वरी असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा आता याच्यामध्ये अजून एक आपण बघितलं ब्ल्यू लाईन म्हणजे बघा आता ब्ल्यू लाईन काय असते तर बघा या ठिकाणी आपण बघितलं की ब्ल्यू लाईन जी आहे ती ही विरुद्ध दिशेने काम करते. म्हणजे बघा या ठिकाणी मार्केट जेव्हा या ठिकाणी वरी आहे त्यावेळेस ब्ल्यू लाईन खाली असते. म्हणजे म्हणजे या ठिकाणी ब्ल्यू लाईन जर खाली असेल तर या ठिकाणी मार्केटमध्ये एंट्री करणं हे चुकीचे आहे. म्हणजे आपण इंट्राडे करत असताना बघा ब्ल्यू लाईन जर खाली असेल तर या ठिकाणी तुम्ही मार्केटमध्ये एंट्री करायची नाही असं असतं. म्हणजे बघा आता या ठिकाणी बघा आता ब्ल्यू लाईनचा जो आपण ब्ल्यू लाईन बघतो ते या ठिकाणी बघितलं तर बेचाळीस पॉईंट शहाऐंशी आहे. मग आता बेचाळीस पॉईंट शहाऐंशी आहे म्हणजे बघा या ठिकाणी आता इथं बघितलं आपण तर या ठिकाणी ब्ल्यू लाईन वरती आहे. म्हणजे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपली भगवी लाईन आहे ती खाली असेल आणि ब्ल्यू लाईन जर वरी असेल तर या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला बघा एंट्री करण्याचं टार्गेट. म्हणजे बघा या ठिकाणी मार्केट वरी गेलेलं आहे इथून असं, आणि इथं पण बघा मग या ठिकाणी असं वर गेलेलं आहे. म्हणजे इंट्राडे करत असताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघा आपलं मराठी चॅनल आहे, मराठीमधून हे इंडिकेटर्स तुम्हाला फ्रीमध्ये कोणाच शिकवणार नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.